श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक एकोणीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम,
साधनाची चार अंगे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. साधनाची चार अंगे. मी जेव्हा भजन करीत असे त्यावेळेस मी आणि देव यांच्याशिवाय मला कुणीच दिसत नसे. तसेच तुम्हाला व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि तसे तुम्हाला होऊ शकेल म्हणूनच हे मी सांगतो आहे. प्रपंचात वागत असताना प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत हे हुडकून काढावे आणि ते घालविण्याचा प्रयत्न करावा. माझे अवगुण मला डोंगरासारखे दिसले पाहिजेत. प्रत्येकजण स्वतःच्या अवगुणांकडे दुर्लक्ष करून दुसऱ्याच्या अवगुणांकडे किंवा दोषांकडे पाहतो. त्याला स्वतःच्या डोळ्यातले मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातले कुसळ मुसळापेक्षा जास्त मोठे दिसते. हेच चुकते. आपण दुसऱ्याचे दोष सांगू नयेत आणि परनिंदा करू नये. रोज निजण्याच्या वेळेस आपण दिवसभरात देवप्राप्तीसाठी काय केले आणि दुसऱ्याच्या निंदेत किती काळ घालवला याचा पाढा वाचावा, म्हणजे चित्तशुद्धी होत जाईल. रोज असे तुम्ही करीत जा, म्हणजे तीन महिन्यात तुमचे चित्त शुद्ध होईल. चित्त शुद्ध करण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे सत्संग. सत्संग करण्यासाठी संत कुठे पाहावेत? आपण पाहू गेलो तर आपल्याला संत ओळखता येतील का? संत आपल्यासारखेच देहधारी असतात का? हल्लीच्या काळात संत पाहू गेल्यास सापडणे कठीण आहे. अशावेळी दासबोध हा सत्संग होईल. समर्थांनी सांगून ठेवले आहे की जो विश्वासाने हा ग्रंथ वाचील त्याला माझा संग घडेल. आपण संतांना देहात पाहू नये, तर जे साधन ते सांगतात तेच ते होत असे समजावे. त्यांनी चार गोष्टी करायला सांगितल्या आहेत. एक, निर्गुणत्व कळायला कठीण, म्हणून सगुणोपासना करावी, त्यानेच निर्गुण रहस्य कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे नम्रता. अभिमानाने परमात्मा दुरावतो. सर्वांशी जो नम्र तो भगवंताला प्रिय असतो. तिसरी गोष्ट अन्नदान.
कलियुगात यथाशक्ती अन्नदान करीत जावे, त्याचे महत्त्व फार आहे. चौथी गोष्ट म्हणजे भगवान नामस्मरण अखंड ठेवणे. परमात्मा प्राप्तीसाठी संतांनी नाम ही अजब वस्तू दिली आहे. संत भेटल्यावर काही करायचे उरले आहे असे आपल्याला वाटताच कामा नये. ज्यांना ते वाटते त्यांना गुरु भेटूनही भेट न झाल्यासारखेच आहे. आज एक यात्रा केली, उद्या दुसरी करायची राहिली अशी इच्छा का असावी? गुरु एकदा भेटला की आता काही कर्तव्यच उरले नाही असे ज्याला वाटते त्यानेच गुरु भेटल्याचे सार्थक केले असे होते. गुरु आज्ञे परते दुसरे त्याला साधनच नसते. तोच परमार्थ आणि तीच त्याची तीर्थयात्रा होते. आणखी काही करायचे आहे असे त्याच्या ध्यानी मनीही येत नाही. अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा आणि त्यांच्या कृपेस पात्र व्हावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला साधनांच्या चार महत्त्वाच्या अंगांविषयी सांगतायत. खरं तर आपण ज्यावेळी परमार्थ करतो ना त्यावेळी आपला परमेश्वर आणि आपण यांच्यामध्ये तिसरं कोणी असताच कामा नये. आपलं सर्वस्व तोच असला पाहिजे. प्रपंच करत असताना खरं तर आपण आपलं काय चुकतं आहे, आपल्यात नेमके काय दोष आहेत हे हुडकून काढण्याची गरज असते. पण आपल्याकडून नेमकं ह्याच्या उलटं घडतं. आपण काय करतो तर दुसऱ्याची निंदा आणि दुसऱ्यात काय दोष आहे हेच जास्त पाहतो. पण महाराज म्हणूनच आपल्याला सांगतात की दिवसभरात आपण ही निंदा आणि दुसऱ्याचे दोष हुडकून काढण्यापेक्षा भगवत प्राप्तीसाठी काय केलं याचा आढावा घेणं आवश्यक आहे. त्यानेच आपली चित्तशुद्धी होऊ शकेल. समर्थ रामदास आपल्याला सांगतात की आत्ताच्या काळात खरे संत भेटणं खरं तर खरंच खूप कठीण आहे. त्यामुळे तुम्ही एक दासबोध जरी वाचलात तर तुम्हाला माझा संग नक्कीच लाभेल, परंतु आपला विश्वास, आपली निष्ठा असणं गरजेचं आहे. आणि मुळात संतांना देहात आपण पाहूच नाही, ते जे साधन आपल्याला करायला देतात ना आपण तेच पाहावं आणि त्याचाच निष्ठेने अवलंब करावा, म्हणजे खरं तर आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकेल. संतांनी आपल्याला साधनाची चार महत्त्वाची अंग सांगितलेत. पहिलं म्हणजे सगुणोपासना, दुसरं म्हणजे सगळ्यांशी नम्रतेने वागणं, अर्थात त्यासाठी आपला अभिमान सोडणं, तिसरी म्हणजे अन्नदान आणि सगळ्यात महत्त्वाची चौथी गोष्ट म्हणजे भगवंताचं नाम. खरं तर संतांचे आपल्यावर अनन्यसाधारण उपकार आहेत की त्यांनी आपल्याला नामासारखी गोष्ट देऊ केली आहे.
परंतु आपला त्यावर अढळ विश्वास असणं आणि आपण त्या गुरु आज्ञेचं पालन करणं हे खरं तर श्रेष्ठतम आहे. आणि म्हणूनच एकदा का गुरु आपल्या आयुष्यात आले, असे संत आपल्या आयुष्यात आले की आपण त्यांच्यावर पूर्ण निष्ठा ठेवणं आणि आपल्या साऱ्या इच्छा नष्ट होणं आणि आपण केवळ त्यांच्याच दिलेल्या मार्गाने जाणं म्हणजेच आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेणं आहे. आणि तीच खरं तर खरी कृपा आहे. अशी ही आपली गुरुकृपा तुम्हा आम्हा साऱ्यांना लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.